नमस्कार मित्रांनो, आज चाललो आहे पुण्यातील जवळजवळ सातशे वर्ष जुनं नागेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी. तर तिथं जाऊन बघूया मंदिर कसं आहे, काय आहे. तर चला, बसलोय नागेश्वर मंदिरला, आता आज जाऊन दर्शन घेऊ.
जेव्हा तुम्ही गुगल मॅप लावून येता तेव्हा गुगल तुम्हाला ॲक्च्युली मागच्या दरवाजाकडे आणून सोडतं. आणि हे आहे ते मुख्य द्वार जिथून मंदिरात आपण प्रवेश करतो. नागेश्वर मंदिर हे पुणे शहरातील अनेक पुरातन मंदिरापैकी एक आहे. हे जवळजवळ सातशे वर्ष जुने मंदिर आहे. संत नामदेव आणि संत तुकाराम ही संतश्रेष्ठ मंडळी या नागेश्वर मंदिरात येऊन गेलेली आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला एक एक दीपस्तंभ आहेत. मंदिरात प्रवेश करण्याआधी डाव्या हाताला आपल्याला आधी श्रीराम आणि सीतामातेचं मंदिर लागतं. आणि राम मंदिरच्या अगदी समोरील बाजूच श्री मारुतीरायांचं मंदिर आहे. मंदिराच्या दर्शनी भागातील सभामंडप आबा शेलुकर नावाच्या सावकाराने पेशवाईच्या काळात बांधला होता. त्याच्या लाकडी खांबावर आणि भिंतीवर सुबक कोरीव काम आहे. आतमध्ये मजल्यावर लाकडी रेलिंग असलेली एक सुंदर गॅलरी आहे, त्यात सुंदर चित्रे रेखाटली आहे. सभामंडपातून मंदिरात प्रवेश करण्याआधी डाव्या साईडला विठ्ठल रखमाई आणि उजव्या साईडला शनिदेवाची मूर्ती लागते. मंदिरात प्रवेश करताच वरती पाहिल पाहिल्यानंतर आपल्याला सुंदर असं दगडात कोरीव काम केलेलं छत दिसतं. असं बोललं जातं, हे छत बांधताना कोणत्याही प्रकारच्या मिश्रणाचा वापर केलेला नाही आहे आणि जेव्हा हे मधलं कमळ बसवण्यात आलं तेव्हा पूर्ण छत असं व्यवस्थित फिक्स झालं. त्यामुळे याची रचना अतिशय सुंदर आणि सुबक आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर सुंदर अशी गणपतीची मूर्ती कोरलेली आहे.
अशा प्रकारे महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही घरी परतलो. हर हर महादेव.